लातूर जिल्ह्यातील मुरुड इथं भारतीय युवा मोर्चा Maharashtra यांच्या वतीनं राज्यातील 36 जिल्ह्यांमध्ये एकाच दिवशी खड्डे भरो आंदोलन रविवार दिनांक 14 सप्टेंबर 2025 रोजी आयोजित करण्यात आले. त्याचाच एक भाग म्हणून मुरुड शहरात आंदोलन पार पडले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकापासून अहिल्याबाई होळकर चौकापर्यंत खड्ड्यांचा महासागर. मुरुड शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते अहिल्याबाई होळकर चौक हा रस्ता पूर्णपणे खड्डेमय झाला आहे. या रस्त्यावरून दररोज जड वाहनं, शालेय विद्यार्थी तसेच नागरिकांचा मोठं वर्दळ असतो. खड्ड्यामध्ये छोटे छोटे अपघात वारंवार होत असून अनेकदा वादविवाद देखील निर्माण झाले. युवा मोर्चा कार्यकर्त्यांनी या खड्ड्यामध्ये हार फुले टाकून आणि जलाभिषेक करून आपला अनोखा निषेध व्यक्त केला. आंदोलनात सहभागी कार्यकर्त्यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या निष्क्रियतेवर जोरदार टीका केली. याच रस्त्यावरून गणेशाचं आगमन आणि विसर्जन नागरिकांना खड्ड्यामुळे अक्षरशः कसरत करत करावी लागली आहे. त्यामुळे संतप्त नागरिकांमध्ये प्रशासनाबद्दल रोष निर्माण झालाय. या ठिकाणी अनेक दिवसांपासून खड्डे असून त्याकडे प्रशासनाचं लक्ष नसल्याचं स्पष्ट दिसून येत आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग निद्रिस्त अवस्थेत आहे का, असा सवाल नागरिकांमधून उपस्थित करण्यात येत आहे. भारतीय युवा मोर्चानं इशारा दिलाय की जर तातडीनं खड्डे बुजवले गेले नाहीत तर पुन्हा एकदा वेगळ्या पद्धतीनं तीव्र आंदोलन छेडलं जाईल. India news R7, Prabhakar Sable.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.